बघा अख्खा टेम्पो आणला टोपलीत.
शंभर घ्या.
तर हे बघा इकडं भाकरी बसवतं थालं. किती किती आहे स्टार्टिंग? किती?
ये साडे नऊशे, ये साडे नऊशे, ये साडेचारशे, हजारला तीन, हजारला तीन.
हजारला तीन.
कोयत, फावडा, सर्व साहित्य. म्हशीच्या जत्रेला बघा सर्व साहित्य भेटते इथं पाहिजे.
तर इथे बघा इकडं आहे सूप.
बोला, कसं मावशी?
हम्म.
तीनशे रुपये, अडीचशेला दिला. अडीचशेला सूप आहे.
तर हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? तुमचं सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आपण चाललो म्हशीच्या जत्रेला. तर चला तुम्हाला तिकडं दाखवतो सर्व काय काय भेटतं तिकडं. चला आता आपण आलेलो फार्म हाऊसवर मावशींच्या आहे. तर चला आता आपण निघालो यासाठी. चला आता म्हशीच्या जत्रेला जाऊ आपण, सगळं दाखवतो, लास्टपर्यंत बघा व्लॉग. चला
बघा लास्टपर्यंत सर्व दाखवतो जत्रेचं, काय काय जत्रेमध्ये काय काय भेटतं. ठीक आहे ठीक आहे.
डिंगावर आमची डिंगर आता नवरा.
रिक्षा तिथे येतात मस्त जत्रेला फुल गर्दी.
चला म्हशीच्या जत्रेला चाललो. बघा फुल रिक्षात बघा मामा.
रिक्षा दोघं तिथं मागं तिथं.
मामा भांजा,
कुंजा कुंजा
मामा भांजा कुंजा.
चला चला
वाकावर नाही रिक्षा. वजन काय आहे जास्त.
चला, काका.
चला जत्रेला, मस्त जत्रेला चला.
चला जत्राला मसाचे टोपल्या घोंगड्या काय बोलतात तिच्याने मेसेज केले त्या घोंगडी
टोपल्या बिपल्या घ्यायला, अजून घोंगड्या टोपल्या. चला घोंगडी काय घेशील तू कुंजू? तू काय घेशील?
कंची
टोपली. आता हे बघा रिक्षा फुलच्या मामा इथं. चला जत्रा मस्त आहे बघा.
मसाची जत्रा चाललो.
हे बघा कुंजू. तर मग रिक्षावाला बघ.
आला मुरबाड, मुरबाड जत्रा आली.
झंकार
तो बाहेरचा मागचा गाड्या बघ बाबा बाबा.
बघ घे.
बघा आता आली जत्रा. आता आम्ही उतरू म्हशीच्या जत्रेमध्ये. बघ शॉपिंग करून चालले सगळे. तुम्हाला दाखवतो पुरं. हे बघा गाड्या किती गर्दी. हे बघा फुल गर्दी म्हशीच्या जत्रेला. हे बघ शॉपिंग करून चालली मंडळी. हे गर्दी खूप आहे संडे.
तर चला आता आपण पोचूया म्हशी जत्रेला आणि तिथं खूपच गर्दी आहे, खूप गर्दी आहे बघा,
गर्दी एकदम जाम आहे.
खूप गर्दी आहे बघा.
मग मी पण गाडी विसरलो. ठीक आहे भैया, नमस्कार.
बघा इथं. नमस्कार.
हे थांब रे, आमचं गाडी
चला बघा सर्व.
परत मुरबाड विकत घ्यायचं आता.
सर
मुरबाड घ्यायचं आता आम्हाला विकत.
हा बोला. हो, काय काय घेणार आहे?
काय काय घ्यायचं बघतो आता, मॉन्टी शेट देईल ते घेऊ आम्ही.
हो
काय पण घेऊ ना आपण, मसाला जत्रासाठी त्यासाठी आलोय.
हा, मसाला जत्रासाठी आलोय,
हम्म चला
शॉपिंगची मजा घ्यायची फक्त.
बाकी काय नाही.
बघा खूप गर्दी आहे.
चुकू नका बस.
चला तर इथं बघा इकडं खूप सारे पाक पण आहेत बघा, छोटे मोठे मोठे मोठे. किती प्राइस आहे स्टार्टिंग?
स्टार्टिंग याची दोन हजार रुपये,
दोन हजार. कमी करून?
कमी करून भेटेल दोनशे तीनशे रुपये कमी करून.
हम्म बघा खूप प्रकारचे आहेत. एकदम छोटावाला कितीचा?
हा
एकदम छोटावाला
एकदम छोटावाला तो सातशे रुपये, सातशे रुपयाला आहे.
हा सातशे रुपये. बघा जाम प्रकारचे यार पाक मासा पकडायचं. हे बघा इथंच आहे एंट्रीला. चला अजून दाखवतो तुम्हाला पुढं पुढं गेल्यावर. चला तर इथं इथं ब्लँकेट आहेत खूप प्रकारचे आणि सर्व ब्लँकेटा घ्यायला येतात. ते बघा ब्लँकेट किती आहे स्टार्टिंग? किती?
ये साडे नऊशे, ये साडे नऊशे, ये साडेचारशे, हजारला तीन, या हजारला तीन.
हजारला तीन. हे बघा सबसे बडा वाला
हाँ, एक हजार. सबसे बड़ा वाला है साढ़े छह सौ रुपए का ओनली फाइनल रेट.
साडेसातशे.
ये बहुत बड़ा साइज है, पकड़ रहे भाई, पकड़, कंबल पकड़.
हम्म येऊ शकता तुम्ही घ्यायला बघा.
देखा भाई, ये देखो सात बाई आठ का कंबल है भैया. ये ये आएगा अपने साढ़े छह सौ रुपए का ओनली, तीन किलो वाला.
हम्म साडेसातशेचा. हम्म हे बघा मस्त आहे क्वालिटी पण.
ये हजार का तीन.
हा
भाई को लाइक करो, शेयर करो और कमेंट करो.
ओके, चला अजून पुढं पुढं दाखवतो.
खूप सारे ब्लँकेट येतात विकायला जत्रेमध्ये मसाचे.
कलर कलर पॅटर्नचे पण आहेत.
जसे ते साईडला ते साईडला पण ब्लँकेट आहेत.
चला, तर इथे बघा, इकडं आहे सूप.
बोला.
हम्म
कसं मावशी? तीनशे रुपये अडीचशेला दिला. अडीचशेला सूप आहे बघा.
अडीचशेचा बघा. या अजून बघा, इथं खूप सारं गर्दी पण आहे.
एक किती? एक दीडशेला एक.
दीडशेला एक टोपली बघा.
तुला पाहिजे?
ऐंशी रुपये, दोनशे रुपये.
ऐंशी कमी करू
किती घ्यायचे?
एकच.
काय आहे?
हे तांदूळ माप घ्यायचं, माप तीस काय बोलता त्याला?
तांदूळ माप घ्यायचा.
ते अर्धा किलोचं आहे.
अर्धा किलोचा माप, अर्धा किलोचा माप आहे.
अर्धा किलो चावल.
तांदूळ घ्यायचं मोजून जेवण बनवायला भात.
हो, हे बघा इथं यो काय आहे?
चूल आहे चूल.
घ्या, चूल आहे, ही चूल आहे.
चूल. चूल कितीची?
साडेपाच.
साडेपाचशेची चूल आहे बघा. अजून कोयता?
कोयता एक पाचशे वाला आहे, एक दीडशे वाला आहे.
हा, पाचशे
पाचशे
पन्नास रुपये ना?
दीडशे सगळं आहे.
वाला पाट्याच आहे, सत्तर रुपये.
पन्नास ना? पन्नास नेले आमच्या इथून. हे दे, हे बी घेतले मी एक माप.
हम्म
तुमची ना वाजे तुने बघा काय काय घेतला. बॅट बघा, बॅट घेतली आणि दोघांनी बॅट घेतली बघा जत्रेतून. हे टोपल्या पण घेतात. सिक्स फोर.
हे बघा, पनवेल वरचे
हे बघ जत्रेतून टोपल्या घेताना तर बघा जत्रेतून बघा टोपल्यांचा टेम्पो चालू आहे बघा मोठा.
सर्व टोपल्या घेतात.
तीनशे रुपये कितीला देते? बरी आहे.
दीडशे बोलतोय.
मोठी वाटत ना? मोठी आहे जाम, पण आडाची लागते त्याला. जेवढी मोठी होईल ना तेवढी राहील ना. आकडे नाही.
बघा, अख्खा टेम्पो आणला टोपली.
शंभर घ्या.
चला
ये ये हमारा बुकर है.
चला,
हमारा छोटा बुकर. बाय करा
संस्कार.
आपलं बघ किती भारी.
तिथे बघा, इथं टोपल्या भारी भारी आहेत बघा किती. हे बघा टोपल्या.
शंभर शंभरला. चल हे आणि तुला
कशी टोपली?
अडीचशे रुपये. आणि छोटीवाली शंभर रुपये. शंभर रुपये. कुठून आले तुम्ही? बघा कोणला कोणला पाहिजे. नाशिकवरून आले.
नाशिक.
टाइमपास.
बघा टोपल्या मस्त अडीचशे, शंभर, दीडशे खूप आहेत बघा.
थांब ना, आम्हाला बघून दे ना कोणला कोणला पाहिजे.
तर हे बघा इकडं भाकरी बनवते थालं किती?
चौदाशे रुपये.
हे चौदाशे एक.
हा.
बघा चौदाशे.
हे बघ थाला मस्त वेकेन. भाकरी बुजाचा ना.
कसला आहे? लाकडाचा.
लाकडाचा आहे. कमी करून कितीला?
हजार रुपयाला बसेल.
हजार रुपयाला कमी करून.
हजार.
आणि छोटावाला?
बघा थाला सर्व.
हे बघा म्हणजे मी दाखवते.
आठशे सातशे.
हे बघा हजार रुपये कमी करून. कोणाला पाहिजे तर मस्त जत्राला या.
हम्म. बघा म्हशी जत्रा.
जत्रेमध्ये भेटेल तुम्हाला लाकडी थाला, आपला जुन्यांचा लाकडी थाला. तर आता इथे गर्दी मस्त चांगले. अर्धा किलो, पाव किलो, हे बघ पाव किलो,
पाव किलो, अर्धा किलो, एक किलो, दोन किलो.
दोन किलो जशी मापते ते तांदळाचं. केवढ्याला पाव किलोचा?
पाव किलोचं पन्नास रुपये,
मग अर्धा किलोचा
अर्धा किलोचं ऐंशी.
त्याचं पाव किलो किती सांगा ना. तवा बघा मोठा मोठा.
चाळीस द्या ताई, चाळीस द्या.
पन्नास
पन्नासला दोन येत नाही.
चिकटाचा ना लोखंड.
तर आता इथं बघा, इथं आता डोसा तवा आहे.
हे बघा डोसा तवा लोखंडाचा, चिकटाचा नाही,
डोसा तवा कितीचा?
साडेपाचशे.
साडेपाचशेला आहे.
साडेपाचशे. अजून इथं इथं हत्यार पण आहेत बघा.
ते ते लोखंड
तवा किती?
साडेपाचशे.
तवा हा सहाशे.
हे का हे चारशे रुपये.
बोलते ना. कमी करून
तर सर्व आहे.
देतो ताई कमी.
किती कमी करून?
बोला.
कोणाचं नाही लोखंड.
पोलाद आहे तवा, पोलाद आहे, दाखवा इकडे दाखवा.
भाकरी पण होता.
हो, सर्व होते त्याच्यात. हा, नाही घेत ताई, हाय अशी क्वालिटी राहते त्याची ते लोक.
गंजत नाही.
इथं बघा, इथं कुंज घेते बॅट. हे बघा छोटे पासून मोठ्या बॅटात इथं बनवतात इकडं.
किती?
कितीला मॅट ही मोठीवाली?
कोणची आली?
हा,
मोठी मोठी ही हातात आहे, ती हातात.
दीडशे.
कितीला मावशी? बघू
नाही, शंभर रुपये नाही.
ल,
किती?
ये अडीचशे वाली.
अडीचशे वाली बघा, कमी करून अडीचशे रुपयाला बॅट आहे.
अडीचशे रुपये. हम्म.
बैठ तो देख भाई, एक नंबर बैठे.
पाहिजे तुला?
बघा
जाम आहे हे बघा,
याला याने घेतलं याच्यासाठी बॅट. कपडे धुवायची आहे ती.
बोलो, क्या बोलती बहन? क्या बोलती भाई?
नको नंतर घेऊ.
हाँ, क्या बोलती? बोलो ना.
तुला पाहिजे याला पाहिजे होते.
कितना दे रे?
नको मला.
नको.
मी आता घ्यायला आलो होतो, नको जाऊ.
हे बघा पुराट, कोयत, फावडा, सर्व साहित्य.
म्हशीच्या जत्रेला बघा सर्व साहित्य भेटते इथं पाहिजे तो.
तर इथं बघा इकडे आहेत बैलांचं सामान, बैला बांधायचा. हे बघा पट्टा सर्व बैलांचा.
कोणत्या बैलांचे लावतात बघा गल्यात. मामाला विचारताय प्रश्न.
काय काय आहे तुमच्याकडं बैलांचा?
हं? हे काय सामान आहे? घुंगरमाळ, टेसन, मरकी, हे
हो हे बघा सर्व आहे.
कंटा आहे, कपाळपट्टी आहे, कपाळपट्टी आहे.
हम्म कपालपट्टी सर्व आहे बघा.
मूर्ती हे बघ, सर्व बैलाचं सामान भेटतात ते.
कुणाला यायचं असलं तर म्हसाच्या जत्रेला या.
हा तिथं भेटत.
तर चला आता आपण आलो आपल्या मेन मार्केटमध्ये, तिथं देवळाचा रस्ता आहे तिकडं. आणि इथं बघा इकडं सर्व चटाई सतरंजी सर्व भेटते बघा. इथं खूप गर्दी आहे आज. हे बघा पुढं बघ खूपच गर्दी आहे पुढं, इथं तरी कायच नाही, पुढं खूप गर्दी आहे बघा. तर चला आता आपण म्हशी जत्रामध्ये आणि इथं बघू शकतो खूपच गर्दी आहे बघा. पालन बिलना हे बघा इथं पालना आहे आणि खूप गर्दी आहे बघा. पुढं बघशाल तर खूपच गर्दी आहे, तुम्ही बघितलं असाल बघा खूप गर्दी आहे खूप. हे बघा कसं चालतंय, दिसणार पण नाही हो गर्दीत. हे बघा हाय कर हाय कर. तर हे बघा, आता आपण आलेलो आहे देवस्थान ट्रस्ट म्हसा म्हसोबाची यात्रा बघा. चला आता इकडे आतमध्ये देऊळ आहे बघा, फुल पॅक आहे इकडे बघा. हे बघा इथं इथं सर्व प्रसादाचं आहे. तर इथं बघू शकता फुल गर्दी झालेली आहे. हे बघा, आज संडे आणि पुढच्या संडे लास्ट लास्ट आहे दिवस, अजून एक हप्ता आहे. तर तुम्ही येऊ शकता अगर तुम्हाला यायचं असेल तर. खूप काय काय भेटतं. आमचा पूर्ण अवतार खराब झालेला आहे बघा, यो कसा झालेला आहे एकूण फुल दमला आम्ही, यो पण दमलाय. हे बघा तिकडं मामाचं दर्शनाची लाईन आहे. हे बघा, हे बघा. तर इथं बघा आता आम्ही इथं आतमध्ये आलो. इथं बघा मामा मामी. चला आता इथं बघा पालखी आहे आता मसाचा. हे बघा शंकर, चल रे चला चला. आता आपण जाणार आहे देवलात. आता पाठीच देऊळ आहे बघा. हे बघा एंट्री. चला जाऊ आता दर्शन घेऊ. चला आता पोचलो आपण, आता मंदिरात जाऊ. हे बघा मंदिर.
मम्मा मम्मा माझा पण मामी
ए चालू आहे ना संस्कार? चालू आहे ना पण
चला दर्शन झालेलं आता आपलं. हो चला. ते इथं बघा, इथं आहे पूर्ण मंदिर म्हसोबा. बघा आता चला, आपलं मस्त दर्शन झालेलं आहे. बघा मामा, मामा कुठून आले?
पप्पा कर ना कुठे कुठे येणार? तू कुठून आलायस?
कोपरखैरणे.
माऊली
चला झाला दर्शन आपला. चला निघू आता बाहेर. खूप गर्दी होती, खूप गर्दी आहे अजून आतमध्ये, खूप लाईन पण आहे.
भजी खायची ना आता? गरम गरम भजी खाऊया ना.
बघा अजून लोक येतच राहतात. तर आता आम्ही इथं बसलो नाश्ता करायला आणि बघा आता आम्ही इथं सर्व नाश्ता करत आहोत. आता झाला पण बघा कसं झालं दर्शन, मस्त झाला.
दर्शन मस्त झालं, दर्शन लय भारी झालं.
कसं झालं मामी?
आमचं दर्शन लगेच झालं, दर्शनाला आलो लगेच दर्शन झाला आणि आता नाश्ता करायला आलो बाहेर, गरम गरम भजी खाल्ली.
हम्म. बघा मामा वंश काय पाहिजे? संपले पाव. तर आता आमचा नाश्ता करून झालेला आहे आणि आता आम्ही आलेलो इथं देवळाच्याच बाजूला इथं मिठाईचं शॉप्स आहेत बघा, आणि खूप गर्दी आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा इथं खूप गर्दी आहे, गरम गरम एकदम. हे बघा गरम गरम काढतात सर्व.
दोन्ही करा गुलाबजामुन ते ना. किती झाले?
तर गेल्या ब्लॉगमध्ये आपण त्यांचा दाखवलेला. हे बघा सर्वांचंच आहे गरम गरम एकदम. बघा तर इथे बघा, इकडं मस्त गरम गरम बनवतात. ते बघा, हे बघा गरम गरम. आणि तिथं आतमध्ये दांडतात बघा, सर्व बनवतात आणि इथं चाशनीमध्ये टाकतात. हे बघा.
तो द्या ना मला एक जरा.
काय
मला हे पाव किलो द्या ना.
काय काय आहे काका सांगा.
झाले झाले ना.
हम्म
मग मला हे मिक्स पाव किलो द्या आणि हे अलग द्या. पण मला तुम्ही टेस्टलाच नाही देत.
आहेत आहेत घ्या, आहेत. दहा रुपये पडते. ठीक आहे.
घेतलं आपला देवलांचा होता आला.
हो
मिक्स पाव किलो ना?
हे पा मिक्स आणि तो अलग पाव.
हा काय
हे मी टेस्ट करायला एक मागते तर देत नाही. पण ते मिक्स पाव किलो टेस्ट करायला बहिणी घेतला ना.
ये ना पाव किलो.
घ्या पटकन.
आता मिठाई घेते पाव किलो आपण.
तर इथं बघा, इकडं स्वेटर बघा, सगळे प्रकारचे स्वेटर आहेत. आणि इथं मम्मा पण घेते स्वेटर. कुठला घेता?
Blue
Blue, dark blue.
Colour नाही ना दुसऱ्या याच्यात.
अजून काय?
किती बोलतो कोणाची
एकच द्या, पन्नास कमी द्या.
याच्या याच योग आहे बघू याच्यात ना.
दे. भाई ब्लॉगर है, ब्लॉगर है.
कितीपासून स्टार्टिंग आहे? हा
ना मत डालो भाई.
कपडा
अच्छा है कपड़ा. कितने सप्लाई करे भाई?
देखो थोड़ी चीज के लिए टेम्पो यहाँ पे चलाना है, इसके अंदर भरना है अदरक, मिर्ची, मूंगफली, काजू, बादाम भर के घिसोगे ना, हाथ में लगेगा नहीं, परफेक्ट कटिंग हो जाएगा.
इथं आले गांधीजी बघा, सिल्वर वाला बघा,
ड्राई फ्रूट ताजा पड़ेगा, परफेक्ट कटिंग हो जाएगा, अलग अलग लेना नहीं पड़ेगा सब पैसे.
आलात ना स्टॅच्यू बनलाय बघा.
कोई भी बड़ी चीज है ना, उसको डायरेक्ट घिस लोगे ना, आलू की चिप्स के ऊपर के घिसोगे ना, ऐसे आलू की चिप्स हो जाएगी. खीरा, ककड़ी, मूली, गाजर, टमाटर कटिंग करना है, ऊपर के घिस लोगे ऐसे खीरा हो जाएगा.
बघा इथं बेडशीट आहेत सगळ्या प्रकारचे बघा.
इलास्टिक वाले आहे कितीला आहे बघू दाखवाय.
लो डायरेक्ट
बाग फुल करते फुल मुरबाड.
प्याज कटेगा ना, प्याज ठीक है, प्याज के लिए ऐसे ऊपर के घिस लोगे ना, ऐसे परफेक्ट प्याज का कटिंग हो जाएगा. देखो तो टेम्पो यहाँ से चलाना है, इसके अंदर भर के घिसना है. हमारे खाली.
ते तर बघा किती पण वाजवला तरी फुटत नाही बघा, ब्रँडेड. तर चला आता खूप शॉपिंग केला आपण बघा, पाटे बिटे घेतल्यात, नारळ सोलाचं नारळ सोलाचं पाटात बघा. बघा अजून पब्लिक येत आहे, अजून पब्लिक चाललंय, मौत का कुवा सर्व आहे बघा.
लेकर पहुंची है. बड़ी खरीदी कराओ, बड़ी कमाल भी खिला कर लाओ, जल्दी पहुंचा.
तर चला आता आपण झालेलं पूर्ण शॉपिंग इकडे बघा सर्व घेतलंय. हे बघा अजून घेतात मम्मी सर सुपल्या बिपल्या. हे बघा पूर्ण रात झाली आणि थंडी पण वाढलेली आहे आता, खूप थंडी आहे आता, थोडी थोडी वाढते थंडी. चला सर्व घेतलंय मम्माने बघा, अख्खी गोण भरून घेतलंय. हे बघा जड आहे जाम एवढा.
हम्म. चादर
तुम्ही काय काय घेतलंय
सूप बाय सूप. हे बघ किती सामान. या मोऱ्यानं दाखवलं ना, मोरी घेतले तर दाखवतो असं काय.
एवढा असा? तर मामीने पण बघा जाम घेतलंय.
हे बघ
हे बघा पायपुशी.
पायपुशी, बेडशीट ताई बरं आहे का?
मोरवी मोरवी.
हो
कडक आहे ना तो दुसरा त्याला लागेल ना त्या प्रतिष्ठा लग्नाला येऊन निघले तो.
चला आता बघा जत्रा थोडी थोडी कमी होते. तिकडं बघा अजून अख्खं भरलंय. आता किती वाजला असेल? पावणे आठ, आठ वाजलं ना, आठ वाजलं बघा, तरी पण खूप गर्दी आहे.